तर केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढण्याच्या प्रकरणात तीन आरोपींना पाच मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अनिकेत भोई, अनुज पाटील आणि चेतन भोई अशी या तीन आरोपींची नावं आहेत. अजूनही काही आरोपी फरार आहेत. फरार आरोपींच्या शोधासाठी अटकेतल्या आरोपींकडून चौकशी होण्याची गरज आहे. तपास यंत्रणांनी ती व्यक्त केली आहे. कोर्टानं तीन दिवसांची पोलीस कोठडी यानंतर आता सुनावलेली आहे.
आज रिमांड कामी तीन आरोपींना पुल माननीय न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. माननीय न्यायालयानं त्यांना दिनांक पाच मार्चपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे तीनही आरोपींना.
एकूण किती आरोपी आणले होते?
एकूण तीन आरोपी आहेत जे मेजर आहेत, एक अल्पवयीन आहे, त्याला आपण जळगावला हजर केलेला आहे.
आणि अ, त्यांना किती अ, खोती वगैरे काय देण्यात आले काय नंतर?
काय सुनावणी झाली?
सुनावणीमध्ये आमच्यातर्फे आर्ग्युमेंट झालं, रिकव्हरी पाहिजे इतर आरोपींच्या संदर्भात, आणि मग पुढच्या बाजूनं ऑब्व्हियसली त्याला अपोज झाला.
तर या प्रकरणामध्ये जे काही फरार आरोपी आहेत त्यांचा आता त्यांना
शोध चालू आहे, त्यांचा शोध चालू आहे. इतर तीन आरोपी आहेत फरार, त्यांचा शोध चालू आहे. त्यासाठी विशेष पथकं पण नियुक्त करण्यात आलेली आहेत माननीय एस पी साहेबांच्या आदेशाने.
तर या घटनेमध्ये एकूण आरोपी किती आहेत आणि सध्या ताब्यामध्ये किती आहेत?
एकूण सात आरोपी आहेत, त्यापैकी तीन आरोपी अटक आहेत, एक आरोपी ज्युवेनाईल आहे आणि इतर तीन आरोपींचा उर्वरित शोध चालू आहे.